कारण आज खरोखरच आज जे कारनामा गाडीनं केला आणि जी भोंगानं जी पहिलं स्पीड होतं आणि आत्ता खरोखरच भोंगानं आत्ताशी जबरदस्त स्पीड आपल्या मालकासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगशील आजच्या मैदानाबद्दल?
काय नाही, सुंदर असं आयोजन आहे आणि नामांकित सगळे नंदी इकडे पळायला आलेत आणि जुनं जाणतं मैदान आहे, त्याच्यामुळे आम्ही पण आलोय. सुंदर आयोजन झालं आहे.
दादा, सेमीला कडनं गाडी होती, पण कडनं जी मधनं जी स्पीड लागलं, कडं तुफानी स्पीड लागलं, खरोखर प्रेशर पण भरपूर होतं.
काय नाही, कडेला गाडी लागल्यानंतर आम्हाला होप्स जास्त असतात, कारण की मी तर अपेक्षा करत असतो का कडेने गाडी लागली पाहिजे. जेव्हा जेव्हा कडेने गाडी लागली तेव्हा तेव्हा निकाल घेतलेला आहे आणि मग त्यामुळे आणि तो काय पब्लिकचा भिताड आहे. पण आज जरा थोडं आम्ही चेंज केलं होतं. राजाला पब्लिक टाकला होता आणि त्याला आतून टाकला होता. आम्हाला माहिती आहे पुढे नेऊन गाडी लावणार आहे. तर शेवटी जे चमत्कार भुंगाचा आहे तो त्यांनी आज दाखवलाच.
आज कडच येते, म्हणजे गटाला पण तिकडे कडला, इकडे सेमीला ह्या कडेला, काय सांगाल?
कड आमच्या नशिबामध्येच आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही, कारण की तो कडच आहे ना, त्याच्यामुळे त्याला कड येते आणि सगळ्यांचं जनतेचं प्रेम आहे, त्याच्यामुळे तो त्यांचा एक मन ठेवण्यासाठी तो 100% फायनलला पात्र ठरतो.
दादा, प्रत्येक मैदानात म्हणजे जेवढे आता मैदानात झालं चालू मध्ये तो तो परफॉर्म दाखवला भोंगानं. जे पहिलं स्पीड होतं भोंगाचं तीच माझा बिनजोडला कडन पळत होता, तीच कुठून बी टाका भोंग्याला, आतनं टाका किंवा कडन टाका, कशी त्याचं कसं आता ट्रीटमेंट कसं चालू आहे?
काय नाही बघा, ज्या वेळेला भुंगा आला होता तेव्हा खूप ट्रोल झाला होता आणि त्याचा जो चाहता वर्ग आहे तो कुठेतरी त्यांच्या मनावरती थोडा दुःख होत होत होतं, त्यांचं मन कुठेतरी नाराज होत होता. तर शेवटी भुंगा आल्यानंतर आम्ही सुरुवातीला थोडं 2-3 मैदान आम्ही थोडं बॅकफूटला गेलो होतो. नंतर जसं जसं काळ येत गेला, चाहता वर्गांचं प्रेम, सगळ्यांचा आई एकविरेचा आशीर्वाद आणि बाबांचं प्रेम आमच्या, त्याच्यानंतर तो ज्या स्पीडनी चालू झाला तर प्रत्येक मैदानात जातो, तिथे गुलाल पात्र ठरतोच हा भुंगा.
दादा, जे माळशिरसमध्ये मैदान झालं तर घोडसर्जा आणि आपला भुंगा, पण पुढं जाऊन लागलं होतं भुंग्याला, तर मी दवाखान्यात पण नेलं होता. तिथनं येऊन पण सीमीला त्यानं खरोखरच जीवाचं रान करून फायनल पात्र झाला होता.
नाही तो <clears throat> बघा, तेच मी बोललो, कारण की चाहत्यांचं प्रेम आहे आणि त्याच्यावरती आणि आमच्यासाठी तो मैदानामध्ये जिद्दीने पळतो आणि तेच त्याचं एक हे आहे का बाबा मालकाचं नाव आणि चाहत्यांचं पुढं मान खाली झाली नाही पाहिजे.
आता भुंग्यानं मागच्या थोडा त्याचा कमबॅक होता मागं, पण पुन्हा जे त्याच ग्रीपनं प्रत्येक नंदीला माझा छोटा वाटतोय, सगळ्यांना वाटतोय ह्यो काय करू शकतो, पण त्यानं खरोखर म्हणजे कुठनं बी लागून देईल. काय सांगशील भुंग्याबद्दल? हाईट कमी आहे पण कारनामा मोठा आहे.
तो काय छोटा धमाका आहे, छोटा पॅकेट बडा धमाका आहे, त्याच्यामुळं काय नाही, शेवटी पळ आहे, त्याच्या पळाच्या जीवावरती त्यांनी सगळं प्रसिद्धी मिळवली आहे आणि त्याच्या स्पीड तो त्याच्या स्वतःच्या हिमतीवरती तो स्पीड दाखवतो प्रेक्षकांना.
आज नाना, आजकाल आता नाना आपल्याला गाडीवर दिसायला लागले ते, आणि नानांचा हात पडल्यावर भोंगाला आणि स्पीड जास्त लागते. काय सांगशील नानाबद्दल?
कारण की नानांचे फॅमिली, त्यांची जी सुट्टी मेकर सगळी जी मंडळी आहे, त्यांचा जीवापाड प्रेम आहे भुंगावरती आणि जीवापाड ते तिथे सांभाळ करतात. आपल्यापेक्षा तरी इकडे नानांच्या इकडे चांगला सांभाळ होतो आणि इकडे आल्यानंतर त्यांची संपूर्ण टीम सोबत असते आणि नानांच्या आवाजावरती दोन उड्या जास्तच पळतो भुंगा आणि नानांचं प्रेम असल्यामुळे तो तेवढा स्पीड लावतो चांगला.
काय सांगशील आता पहिल्यापेक्षा नानाकडे आल्यापेक्षा काय फरक आहे?
भरपूर फरक आहे, तब्येतीमध्ये फरक आहे. आणि बैल जेव्हा आला तेव्हा चौसा होता, आता आता 2-3 दिवसापूर्वी दात पण पाडलाय, सहा दात झाला, जवानीमध्ये आलाय. त्याच्यामुळे दाट मी पळवायचा प्रयत्न नाही करत, पण नाना आता 1 तारखेला पळवला होता, 12 तारखेला मैदान होतं तेव्हाच मी काढणार होतो, पण नाना बोलतो नाही सर, आपण 5 तारखेचं मैदान करू. अचानक 2 दिवसापूर्वी नियोजन झालं आणि मग कंदूरचा राजा आणि ही गाडी पळवायचा आम्ही डिसिजन घेतला.
कसं काय नियोजन झालेलं म्हणजे?
आता तुम्हाला सांगायला गेलं तर गेल्या महिन्याच्या 20 दिवसापूर्वीच उर्मिला ताईंचा मॅसेज होता का 5 तारखेला आपण ही गाडी पळवायची. पण त्याच्यामध्ये कसं होतं, पैरे झालेला असल्यामुळं काय होकार नाही आणि मी ॲडव्हान्स पैरे कुठलेच करून ठेवत नाही, कारण की शब्द दिल्यानंतर त्या शब्दाला जाणलं पण पाहिजे. मला नामांकित बैल आहेत जी वाईट काळामध्ये सोबत होती, जराचा पाखरा झाला, परत आमचा मेहरबान झाला, ही जी बैल आहेत माझ्यासोबत पळालेली, त्यांच्यामध्ये मला पळायचं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याबरोबर पण भुंगा पळताना दिसेल आणि म्हणून मी कोणाला शब्द देत नाही. येणाऱ्या काळामध्ये जी माझी संबंधातली पण मंडळी आहे त्यांच्यामध्ये पण भुंगा आम्हाला पळवायचा आहे, त्याच्यामुळे मी पुढचा शब्द देण्यामध्ये विचार करतो आणि 10-10 8-8 दिवसाचा गॅप घेऊन मैदानात काढतो.
दादा, आता रक्षाबंधन जवळ येतंय, तर भावाकडनं बहिणीला आजचं गिफ्ट आहे काय?
बघू, नशिबात असल्या शेवटी नशिबाच्या गोष्टी आहेत, नशिबाच्या पुढं काही नाही. <clears throat> 100% भाऊ बहिणीचा प्रेम असेल तर ते होणारी गोष्ट न होणारी गोष्ट पण सिद्ध होईल या मैदानात.
ताईंबद्दल काय सांगाल?
ताई काय नाही, एकदम प्रेमळ स्वभावाचे आहेत, चांगले आहेत आणि ह्या आपल्या या बैलगाडी क्षेत्रामध्ये एक महिला म्हणजे आपली एक बहीण इथे आपल्या सगळ्या भावांमध्ये त्याच ताकदीने उतरते आणि तेही नामांकित मैदानामध्ये. आणि मला तर आनंद होतो जिथे जिथे आता मागे कदमवाडीला मैदान झालं तिथेही चांगला योगदान होता ताईंचा, आजच्या मैदानालाही योगदान असेल. तिथे ह्या महिला आहेत, ह्या महिला आपल्या उतरल्या पाहिजेत ज्या इच्छुक असतात, पण त्यांना अजून वेळ काळ भरपूर आहे. पण माझं एकच माझ्या बहिणींना म्हणणं आहे का हे सगळे तुमचे भाऊच आहेत, तुम्हाला काही त्रास होणार नाही, इथे सगळे तुम्ही सुखरूप आहेत, जसे तुम्ही तुमच्या घरामध्ये सुखरूप आहेत तसे तुम्ही इथे पण सुखरूप राहील याचे मी आशा करतो.
दादा, पहिल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये किती फरक आहे?
भरपूर फरक आहे. पहिला बैलगाडी क्षेत्र वादाचा होता, रागाचा होता आणि एकमेकांना दुश्मन समजत होतो. पण आपली संघटना, आमची ठाणा रायगड पालघर संघटना असेल, इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आबांच्या नेतृत्वाखाली विलास पैलवानांच्या नेतृत्वाखाली जी संघटना आहे, या संघटनेच्या नियमानुसार ही आता हा खेळ प्रत्येकाला हवा हवासा वाटला आहे, कारण की प्रत्येकाला वाटतं या खेळामध्ये यावं आणि हे खेळावं. आज बघा, क्रिकेटसारखा एवढा मोठा छंद सोडून यंग जनरेशन आज बैलगाडी क्षेत्रामध्ये आलाय. जी महिला ज्या आपल्या घरातल्या कधी बैलांचं काही गोष्टी माहीत नव्हत्या, आज सगळ्या गोष्टी माहीत पडायला लागल्या. यूट्यूबला तास माहीत पडायला लागले, गट माहीत पडायला लागले, मैदान माहीत पडायला लागले. बरेचशा गोष्टी आपल्या आई बहिणींना माहिती पडायला लागल्या. हे जे आता जे चाललंय आणि त्यांना माहिती आहे आपला मुलगा कुठं वाया गेलेला नाही. बैलगाडी छंद हा खूप सुंदर आहे.
दादा, जेव्हा आता जोपर्यंत पहिलं लाईव्ह नव्हतं, पण ह्या काळामध्ये लाईव्ह आहे, लाईव्हमुळं खूप फरक जाणवायला लागलाय.
बघा, लाईव्हमध्ये गरिबांवरचा अन्याय थांबला, मी तर एवढंच सांगेल. कारण की ज्याचा वशिला होता त्याचा शिक्का चालायचा पहिला, पण गरिबाकडे कोण लक्ष द्यायचं नाही. आज गरिबाचा पण नंदी पळाल्यानंतर तोही आज ह्या लाईव्हमुळं आणि संघटनेमुळे आज त्याच्यावरती पण एक चांगले दिवस आलेत.
दादा, तेव्हा जो मी भुंगा घेतला, जेव्हा बिनजोडला पळायचा, असं वाटलं होतं का आपल्या भुंग्याची हाईट कमी आहे किंवा पुढे अडचण येतील?
नाही अडचण येणार. बघा, आपल्याला माहीत असतं त्याची जिद्द आहे त्याच्यामध्ये. ज्या टायमाला मी पहिल्यांदा घेऊन आलो होतो त्या टायमाला भरपूर ट्रोल झाला होता, खूप काय काय गोष्टीचा ट्रोल झाला होता, आताही ट्रोल होतात. पण ज्या वेळेला आला त्यावेळेला नवीन नवीन होतं. ते बोलतात ना, बाळ जन्मलं तर लगेच चालायला शिकत नाही, थोडं रेंगाळतो म्हणून बाबाचा हात पकड, तसं आहे. 2-4 मैदान आम्हाला पण अनुभव आला. अनुभव आल्यानंतर आम्ही पण परत शिकलो आणि जेव्हा शिकलो तेव्हा चांगलंच शिकलो.
जेव्हा त्यांनी ट्रोल केला तेव्हा ती आत्ता बघत असतील की आत्ता आपल्याला त्या काळात पळायचं आहे.
तेव्हा तर बोलले होते की याला गट पण नाही भेटणार, पण असं एक पण मैदान नाही झाला का जिथे भुंगा गटाला मार खाऊन गेला. ज्या ज्या मैदानामध्ये आला तिथे आम्हाला त्याने आनंदच करून सोडलाय.
दादा, तुम्ही जेव्हा जेव्हा मैदानात आहे तेव्हा तुमच्या कपाळाला गुलाल आहे, काय सांगाल?
गुलाल आहे 100%. तेच तर प्रेम आहे आमचं, त्याच्यावरती प्रेम आहे, त्याचं आमच्यावरती सगळ्यांवरती प्रेम आहे.
मित्रांनो बघा, म्हणजे बैलगाडी क्षेत्र मैत्रीपूर्व, म्हणजे प्रत्येक हा रोज होतो आपलीच गाडी आपल्या काय काय गटात असते.
आज आता सेमीमध्ये आमची 1 नंबरला होती, 2 नंबरवरती दैवत गोवेकर आणि आपला यांचा आपला मनोहर चव्हाण यांचा लखन होता. आम्ही दैवत गोवेकर आम्ही एकत्र वरती चालत आलो. त्यांच्या नंदीमध्ये पण आम्हाला पळायची इच्छा आहे आणि 100% आमचे संबंध पण आहेत. येणाऱ्या काळामध्ये हा बैजा आणि भुंगा ही गाडी मला पळवायची आहे. 100% तीही पळू. आणि आम्ही येताना तीच त्यांना शुभेच्छा पण दिल्या. आणि बघा, जोपर्यंत आपण एकमेकांना मित्र म्हणून या बैलगाडी क्षेत्रामध्ये बघणार नाही तोपर्यंत या बैलगाडी क्षेत्रात चांगले दिवस येणार नाही. समोरच्याला दुश्मन समजल्यानंतर तो नंतर पण आपल्याला दुसरा दुश्मनच समजेल. समोरच्याला आपला मित्रच समजा, समोरच्या आपल्याला मित्रच समजते.
म्हणजे सगळं गुढीत आज आज प्रत्येकाची हार होते जीत असते काय.
गोडीत प्रेमात झाले पाहिजे गोष्टी. बघा, बैलगाडी क्षेत्र आहे, कोण अमरपट्टा घेऊन आलेला नाहीये. मीच प्रत्येक मैदानामध्ये आज मीच एक नंबर करेल असं नाही सांगू शकत ना. भुंगाला हरवणारे पण काही नंदी आहेत, भुंगाही हरवणारा बरेच अशा नंदींना हे करू शकतो. शेवटी नशिबाच्या गोष्टी आहेत आणि काळ वेळेच्या गोष्टी आहेत.
पण दादा, आत्ताच्या म्हणजे मध्ये नवीन नवीन चेहरे खूप बघायला भेटायला लागलेत आणि लोकांना म्हणजे शेतकरी लोकांना बी चांगलं प्राधान्य भेटलंय.
100% आज आज आपण प्रत्येक वेळेला नवीन चेहरे पण बघतो. पण तुम्हाला मी सांगतो, ज्या मैदानामध्ये बकासूर असतो त्या मैदानाची एक दिशाच लय वेगळी असते. तिथे म्हणजे असे करिश्मा एक घडतो बकासूर असल्यावरती आणि तो दाखवून देतोय का मी कुठं संपलेलो नाहीये. मी एक वेळेला पराजित झालो तरी 10 मैदान जिंकण्याची त्याच्यामध्ये ताकद आहे. आणि हा माझा आवडता बैल आहे, सगळ्यात जास्त प्रेमाचा बैल आहे. मला आज त्याचं दर्शन घ्यायला नाही भेटलं, पण आता जाताना 100% त्याचं दर्शन घेऊन जाईल.
आणि एका गाड्यात कधी पळताना दिसणार आहे प्रेक्षकांची इच्छा?
पळूया ना, ती काय पहिला पण पळाली होती मध्यंतरी, आता आपल्याच युट्यूब बांधवने टाकली होती त्याचीच, आणि ती जो मागे पळायला कुठला तरी फोटो टाकला होता. मी मोदी शेटला फोन करून बघूया, कुठला तरी एक मैदान बघूया आणि 100% ती पळताना दिसेल.
पण दादा, दोन्ही बी बैलासनी चांगली ग्रीप भेटलेली आहे आता.
हो.
दोन्ही बैल आता सगळे स्ट्रॉंग मध्ये झाले, आपला देव बकासुर पण आणि भुंगा पण, आणि दोन्ही बाजू कुठलेही पोहू शकतात.
बघा, बकासूरमध्ये पळायची माझी पण इच्छा आहे आणि या महाराष्ट्रात कुठला असा गाडा मालक नसेल का त्याला बकासूर बरोबर नाही पळायचं. प्रत्येकाला आवड आहे. आज नंदी आहे, महादेवाचा अवतार आहे, त्यासारखं तर कोण बनू पण नाही शकत, पण त्याच्यामध्ये पळण्यामध्ये आपलं भाग्य आहे.
खरोखर मित्रांनो बघा, म्हणजे असं प्रत्येक बैल मालक आपण म्हणतो ना, प्रत्येक मालक मोठा दिलदार म्हणा, म्हणजे मित्रांनो शून्यातून वर आलेत. म्हणजे आज भुंगाला असं म्हणतो कोण गट पास करणार, आज भुंगाचा कारनामा म्हणजे सगळ्या जगात पळतोय. आता खरोखरच आज तुम्ही एवढं मनसोक्त बोलला आणि खरोखरच चांगली तुम्ही आज सगळ्यांना खुश केलं आणि भुंग्यानं बी आपल्याला, आणि खरोखर गाडी अतिशय सुंदर कडन पाहिली. आता फायनल आहे, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.